Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटी गैरव्यवहार प्रकरणी मुख्य आरोपी जेरबंद. अहिल्यानगरच्या एमआयडीसी पोलीस ठाण्याने मोठी कारवाई करत भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेडमध्ये साडेतीनशेपेक्षा अधिक ठेवीदारांची एकवीस कोटी रुपयांची फसवणूक करणाऱ्या मुख्य आरोपीला अटक केली. फिर्यादी रोहिदास जाधव, वय वर्ष चौऱ्याहत्तर, राहणार जेऊर, तालुका अहिल्यानगर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार मुख्य आरोपी भारत बबन पुंड, राहणार बेलपिंपळगाव, तालुका नेवासा व त्याच्या साथीदारांनी चार ऑगस्ट दोन हजार बावीस ते सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान ठेवीदारांकडून जास्त व्याजदर व रक्कम दुप्पट करण्याचे आमिष दाखवून ठेवी गोळा केल्या. त्यानंतर ठेवीदारांना त्यांच्या ठेवी परत न देता सोसायटीची शाखा बंद करून एकवीस कोटी रुपयाहून अधिक रक्कम गिळंकृत केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी व त्यांच्या टीमने तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे माहिती मिळवली की मुख्य आरोपी भारत पुंड पंढरपूर येथे लपून बसला आहे. दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री साडेबारा वाजता पोलीस पथकाने पंढरपूर येथे सापळा रचून आरोपीला अटक केली. सदर गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे सदुसष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस अंतर्गत भारतीय दंड विधानाच्या विविध कलमांसह एम पी I D कायदा कलम तीन अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी हे करत आहेत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.